नमस्कार मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
ओम गं गणपते नमः. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावाने करतो, पण तितकंच महत्त्वाचं असतं बाप्पाचं विसर्जन करणं. आपल्या घरी 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा किंवा 7 दिवसाचा, 11 दिवसाचा गणपती बाप्पा बसले असले तरी शेवटी त्यांना योग्य पद्धतीने उत्तरपूजा करूनच विसर्जन करावं लागतं. प्रश्न असा आहे, बाप्पाला उठवायचं कसं, उत्तरपूजा करायची कशी, कोणते मंत्र म्हणायचे आणि विसर्जन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपती विसर्जनाचा संपूर्ण विधी, उत्तर पूजेत कोणते मंत्र म्हणायचे, विसर्जनाची योग्य पद्धत आणि पर्यावरणपूरक विसर्जनाचे महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वप्रथम आपण उत्तर पूजा बघणार आहोत. गणपती विसर्जनाच्या विधीच्या वेळेस उत्तर पूजा सर्वात महत्त्वाची आहे. उत्तर पूजा जर कोणाचा 1.5 दिवसाचा गणपती असेल तर त्यांनी लगेच उत्तर पूजेला सुरुवात केली तरीही चालतंय. आणि कोणाचा 11 दिवसाचा असेल आणि कोणाची इच्छा असेल तर तुम्ही सत्यनारायणची पूजा मध्यंतरी ठेवू शकतात. 7 दिवसाचा, 5 दिवसाचा आपल्या आवडीने सत्यनारायणची पूजाही ठेवली जाते गणपतीच्या दिवसांमध्ये. आता 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 11 दिवसाच्या गणपतीसाठी उत्तर पूजा आपण बघणार आहोत. सर्वप्रथम श्री गणेशाला पाणी, फुले, अक्षता, हळद कुंकू, गंध, दुर्वा आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप, दीप, आरती करून घ्यायची आहे. बाप्पांना नमस्कार करायचा आहे. उत्तर पूजेचा मंत्र हा म्हणायचा आहे, यातुम देवगणाः सर्व पूजामादाय पार्थिवम पुनरागमनायच. याचा अर्थ, हे गणराया, आमची पूजा स्वीकारून घे आणि पुढच्या वर्षी परत आमच्या घरी ये. आणि मग गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, गणराया आमच्या घरात आले, सुख समृद्धी दिली, आता पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशी प्रार्थना करायची आहे, असे बोलायचे आहे. नैवेद्य अर्पण करताना मोदक, लाडू, फळे किंवा घरातील गोड पदार्थ गणपती बाप्पाला दाखवायचा. विसर्जनाची तयारी करताना गणेश मूर्ती पाण्याने शुद्ध असलेल्या भांड्यात ठेवायची आहे. मूर्तीवर फुले, दुर्वा अर्पण करून आरती करायची आहे. संपूर्ण कुटुंबाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करायचा आहे. किंवा जवळच्या नदी, नाल्यात, तलावात आपल्याला गणपतीची मूर्ती विसर्जन करायची आहे. तेथे गेल्यावरती जे काही आपण माळा अर्पण केलेल्या असतात त्या सर्व सोबत घेऊन जायच्या आहेत. तेथे पर्यावरणपूरक अशी गाडी असते, त्यामध्ये ते आपल्याला वस्तू देऊन द्यायच्या आहेत. आणि गणपती बाप्पाची आरती करून गणपती बाप्पाला पाठ न दाखवता आपल्याला मूर्ती पाण्यात सोडायची आहे. गणपती ज्यावेळेस आपण पाण्यात बुडवतो त्यावेळेस विसर्जनाचा मंत्र असतो, तो आहे गृहे गृहे गणाधीशो भक्ताना भवतु प्रिये गणनायक पूजनम च सर्वकांतान ददातु मे.
विसर्जन करताना मूर्ती हलक्या हाताने पाण्यात सोडायची आहे. पर्यावरणपूरक मूर्ती असल्यास ते घरी पाण्यात विसर्जन सुद्धा करू शकतात. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा जितकी महत्त्वाची तितकीच तिचे विसर्जनही महत्त्वाचे आहे. त्यामुळे उत्तर पूजा आणि विसर्जन हे व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायला हवे. विसर्जनाचा हा विधी, संपूर्ण विधी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि शेवटी एकच हाक आहे तुम्हाला की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं गणपती बाप्पांना आवर्जून सांगा. ओम गणगणपते नमः.